महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग मुळा डावा कालवा सिंचन शाखेचं कर्मचारी अशोक भाकरे यांचा सेवापूर्ती सोहळा रविवारी सायंकाळी वांबोरी इरिगेशन कॉलनीत मोठ्या उत्साहात पार पडला. प्रारंभी उपस्थित सर्वांनी अशोक भाकरे व परिवाराचं कार्यक्रमस्थळी स्वागत केलं. कुटुंबातील महिलांनी अशोक भाकरे यांचं औक्षण केलं. भाकरे गुरुजी यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं तर संतोष अशोक भाकरे यांनी सर्वांचे स्वागत केले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य रवी किरण पटारे, मुळा पाटबंधारे विभागातील सचिन थोरात, प्रवीण म्हेत्रे यांनी मनोगत व्यक्त केलं. अशोक भाकरे यांनी केलेल्या कामाची माहिती सहकारी कर्मचाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत दिली. दोन जुलै रोजी मुळा पाटबंधारे विभागाच्या वतीने शासकीय कार्यक्रम पार पडला. सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी कौटुंबिक नातेवाईक, वांबोरी ग्रामस्थ, मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडलाय. यावेळी उपस्थित सर्वांनी त्यांचा सत्कार केला. अशोक भाकरे यांचे जीवन कार्य व संपूर्ण कौटुंबिक माहिती प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी दिली. यावेळी अशोक भाकरे यांनी सत्कार सोहळ्यास प्रसंगी मनोगत व्यक्त करत केलंय. भविष्यात सामाजिक धार्मिक क्षेत्रात काम करत कुटुंबियांसाठी वेळ देणार असल्याचं म्हटलंय. याप्रसंगी मातोश्री लहानबाई भाकरे बंधू दिली आहे भाकरे, सौ मंगल अशोक भाकरे, सौ सुनीता दिलीप भाकरे, बहीण रंजना सुरेश जोशी, कुसुम गजाबापू भांड, मुलगी रोहिणी संदीप खडके, मुलगा संतोष भाकरे, सून शिवकन्या संतोष भाकरे आदी परिवारातील सदस्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेत. कार्यक्रम कमी वेळेत अतिशय सुंदर पार पडला. भोजन व्यवस्था, इव्हेंट मॅनेजमेंट उत्कृष्ट ठरले. याबद्दल उपस्थित सर्वांनी संतोष भाकरे व मित्रपरिवाराचे विशेष कौतुक केले.